शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन कधी पूर्ण करणार? चेतन पडोळे यांचा मुख्यमंत्र्यांना थेट सवाल. कर्जमाफीचे आश्वासन फक्त कागदावरच, सरसकट कर्ज माफ करा. भिवापूर प्रतिनिधी प्रदीप राऊत. भिवापूर तालुका प्रतिनिधी. राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे गाजावाजा करीत मोठे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात अद्यापही अनेक शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालेले नाहीत. त्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस अडचणीत सापडत आहेत. उद्योजकांचे हजारो कोटींचे कर्ज माफ करता, मग शेतकऱ्यांचे का नाही, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांनी थेट मुख्यमंत्री यांना केला आहे. पडोळे यांनी म्हटले की राज्यातील शेती हा प्रमुख व्यवसाय असून त्याच्यावरच ग्रामीण अर्थव्यवस्था अवलंबून आहे. सातत्याने नैसर्गिक आपत्ती, पावसाचे अनियमित वितरण, पीक विमा योजनांचा फोलपणा आणि बाजारभावातील अस्थिरता यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा आश्वासने फक्त कागदावरच राहिल्यास शेतकऱ्यांचा सरकारवरील विश्वास उडेल. ते पुढे म्हणाले की राज्यातील उद्योजक, मोठे बँक कर्ज थकवणारे व्यापारी, त्यांना सरकार मदतीचा हात पुढे करते आणि कर्ज माफही करते. मग कर्जबाजारी शेतकऱ्यांना न्याय का दिला जात नाही? सरकारने सरसकट कर्जमाफी जाहीर करून ती तातडीने लागू करावी, अशी मागणी त्यांनी केली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.